बीड जिल्ह्यातल्या धानोरा बुद्रुक इथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या माध्यमातून श्रमदानातून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. सकाळी भर पावसात गावात भजनी मंडळाकडून टाळ मृदुंगाच्या निनादात जनजागृती दिंडी काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी हातात खोरे, फावडे, टोपले हे सर्व हातात घेऊन त्यांनी सहभाग नोंदवला. या अभियानाची सुरुवात 17 सप्टेंबरपासून करण्यात आली होती. गावात प्रत्येक शनिवारी सकाळी 6 वाजता श्रमदानातून स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. आज सकाळी गावात भजनी मंडळाकडून जनजागृती करण्यात आली. त्यानंतर स्वच्छता अभियान राबवण्यात आलं असून शेवटी गावातील कुटुंबांना ओला व सुका कचरा गोळा करण्यासाठी 1000 कचरा कुंड्यांचं वाटप करण्यात आलं.
रस्त्यावरचा कचरा जमा करणं असेल, अनेक कामं या ठिकाणी आपले पावसामध्ये पण चालू आहेत. त्याच प्रकारे या ठिकाणी अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी आज 400 डस्टबिन या ठिकाणी आमच्या महिलांना वाटप केलेले आहेत.
गावातल्या प्रत्येक कुटुंबाला ओला आणि सुका कचऱ्यासाठी 2-2 कुंड्या आम्ही आज वाटप केलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळातही आम्ही असंच वाटप बाकीच्या ज्या आवश्यक वस्तू आहेत त्या ग्रामपंचायतच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं. उद्देश हा आमचा हाच आहे की गाव स्वच्छ, सुंदर, सबलम दिसलं पाहिजे.
सर्व गावकरी मंडळी पूर्ण साफसफाईला आलेले आहेत आणि ही या साफसफाई पूर्ण आम्ही गावाची स्वच्छता करू आणि ही स्वच्छता झाल्यानंतर पूर्ण काही गावामध्ये रोगराई हे पसरणार नाही. याच्यानंतर आम्ही अशीच स्वच्छता मोहीम राबवित राहू.